आपले अंतरमन अमर्याद आहे, पण प्रत्येक व्यक्ती त्याच्या अंतर्मनात, त्याच्या अमर्याद अंतर्मनात विविध प्रकारचे आयुष्य जगत असते. उदाहरण द्यायचं झालं ना, या अमर्याद अंतर्मनात देखील काही व्यक्ती एखाद्या डबक्यासारखे किंवा विहिरीसारखे आयुष्य जगतात. ते फक्त तेवढ्याच विहिरीमधनं किंवा तेवढ्याच डबक्यामधनं त्यांना जे पाहिजे ते घेत जातात किंवा त्यांना जे पाहिजे ते भेटत जातं, त्यांना तिकडे सापडत जातं. काही व्यक्ती तलावासारखे असतात. तो तलाव म्हणजे त्यांच्या अंतर्मनात कुठच्या ठिकाणी असतो त्यांच्यावरती अवलंबून असतो. ज्यांचा तलाव समृद्ध ठिकाणी असतो ना, सतत तिकडे वाहतं पाणी येत जात असतं, सर्व सर्वांगीण समृद्धता त्या तलावात असते, तर तिकडे ते त्या, त्या प्रकारचे आयुष्य जगत असतात. काही लोक ते अफाट सागरासारख्या अंतर्मनात आयुष्य जगत असतात. पण इथे देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे या अथांग समुद्रात ते नक्की कुठच्या भागात आहे किंवा कुठच्या ठिकाणी ते आहेत की जिकडे त्यांना सर्वांगीण समृद्धी भेटेल. जर ते त्या ठिकाणी नसतील ना, त्यांना त्या ठिकाणी जावं लागेल. काहींचं अंतरमन तर अगदी वादळी समुद्र असतं, म्हणजे सतत तिकडे काय ना काहीतरी चालूच असतं. हा पण एक आहे, या वादळी समुद्रामध्ये आहे ना चमत्कार खूप घडत असतात आणि त्यांना पाहिजे ते तिकडे त्यांना भेटत जातं. जे सर्वात चांगलं असतं ना ते तिकडे असतं. हा पण जे सर्वात वाईट असतं ते देखील तिकडे असतं. म्हणून अशा अंतर्मनात ज्यांचा अनेक वर्षांना संमोहनाचा सराव आहे ना, फक्त तेच जाऊ शकतात, बाकीचे कोणी नाही, कारण की तिकडे सर्व्हाइव्ह करणं एकदम सोपं नसतं. अशा पद्धतीने तुम्ही तपासा, तुम्ही तुमच्या अंतर्मनात कसा वापर करता, तुम्ही तुमचं अंतरमन कसं डिझाईन केलंय, तुम्हाला नक्की कसं आयुष्य जगायचंय, त्याच्यामुळे थोडेफार आपल्याला बदल करून आपल्याला ते तसं आयुष्य जगावं लागतं. तुम्हाला कळालं असेल की तुम्ही या अमर्याद अंतर्मनात कसे राहतात आणि संमोहनशास्त्राचा वापर करून किंवा संमोहन उपचाराचा वापर करून तुम्ही तुमच्या अंतर्मनात पाहिजे तसे बदल घडवू शकता. जरुरीचं नाही की जर एखाद्याकडे डबकं असेल किंवा विहीर असेल म्हणजे तो समृद्ध आयुष्य जगत नाही म्हणून. जर त्याच्या विहिरीचं टोक योग्य ठिकाणी निघत असेल ना, त्या विहिरीमधनं पण त्याला प्रचंड समृद्धी भेटेल. आणि जर समजा ज्याच्याकडे तलाव आहे, विहिरीपेक्षा जर जास्त झालं की नाही, पण त्याचा तलाव जर योग्य जागी नसेल आणि तिकडे तो तलाव सतत सुकत असेल ना, त्या तलावाचा देखील काही अर्थ नाही. म्हणून मी तलावाचे उदाहरण देताना सुद्धा तुम्हाला सांगितलेलं की योग्य जागीच असला पाहिजे. असेच समुद्राचे देखील आहे. जर अथांग समुद्रात जर ती व्यक्ती असेल ना, ती त्या समुद्राच्या योग्य जागी पाहिजे की जिकडे त्याला जैवविविधता भेटेल, किंवा ती अशा जागी पोचली पाहिजे ना की जिकडे तिच्या आयुष्यात चमत्कार झाला पाहिजे, तरच त्या अथांग समुद्राचा फायदा आहे. नाहीतर बोलून कधी काय फायदा नसतो, कारण की प्रत्येक व्यक्तीचे अनुभव वेगवेगळे असतात आणि त्यानुसार आपल्याला आयुष्य जगावं लागतं. भले मग तुम्ही अथांग समुद्रात का असेना, पण तुम्हाला योग्य समृद्धी काढता येत नसेल ना, तर त्याचा काय फायदा नाही. फक्त तुम्हाला अनुभव येतील, पण तुम्हाला त्याच्यापासून काय फायदा होणार नाही. पण त्यापेक्षा मग जे लोक, ज्या लोकांची विहीर योग्य ठिकाणी आहेत, ज्या लोकांचं डबकं योग्य ठिकाणी आहे, सतत खालून पाण्याचा झरा एकदम योग्य ठिकाणी कनेक्ट झालाय, ते तर आरामात समृद्ध आयुष्य जगेल. फरक कळाला की नाही? म्हणून बघा, काही व्यक्ती खूप टॅलेंटेड असतात पण ते आयुष्य प्रॉपर जगू शकत नाही, पण काही व्यक्ती खूप कमी टॅलेंटेड असतात पण ते सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगतात. अशी उदाहरणं तुमच्या आजूबाजूला देखील असतील, कारण की माझ्या शिष्यांचे अनुभव किंवा जेव्हा मी समुपदेशन करत होतो ना, तेव्हा मी अनेक लोकांचे अनुभव ऐकलेत की त्यांना असे अनुभव आलेत. जी व्यक्ती पात्र नाही ती अतिशय उच्च पदावरती आरामात जाते आणि जी व्यक्ती पात्र आहे तिला अक्षरशः एवढा त्रास दिला जातो ना की ती नोकरी सोडून देते व दुसरीकडे नोकरी शोधते. हे वास्तव आहे. असं आपलं अमर्याद अंतरमन आहे आणि असं तुमचं आयुष्य आहे. आता तुम्ही त्याच्यावरती विचार करा.
थोडा विचार केला ना तुम्हाला देखील उत्तर सापडेल व तुम्ही योग्य ठिकाणी तुमची विहीर खोदू शकता, योग्य ठिकाणी तुम्ही तुमचा तलाव निर्माण करू शकता किंवा अमर्याद समुद्रात जाऊन किंवा अंतर्मनाच्या अमर्याद समुद्रात तुम्ही योग्य ठिकाणी जाऊन तुम्हाला पाहिजे ते मिळवू शकता. हा, जर सक्षम असेल तरच वादळी समुद्रात जायचं, कारण की अनेकदा तो समुद्र शांत दिसतो पण एका क्षणात तो सर्व काही उद्ध्वस्त करू शकतो. अंतरमन हे प्रचंड शक्तिशाली आहे. जे तिकडे घडतं ना ते तुम्हाला वास्तवात जाणवू शकतं. जर अंतरमन तुम्हाला वरती घेऊन जातं ना तेच अंतरमन तुम्हाला खाली देखील आणतं. म्हणून तुम्हाला याचा सराव असणे खूप गरजेचे आहे. शक्ती जागृत करून नाही तर तिच्यावरती कंट्रोल ठेवता आला पाहिजे व तिचा वापर करता आला पाहिजे. किती यशस्वी व्हायचं, किती अपयशी व्हायचं त्याच्यावरती आपला कंट्रोल असला पाहिजे. कंट्रोल नसेल ना तर अंतरमन कधीही कसंही काम करतं. माझ्याकडे अशी देखील व्यक्ती आहे जिने पाच करोड रुपये कमवले, पंचवीस करोडच्या कर्जात गेली, पन्नास करोड कमवले, परत ती कर्जात गेली. प्रचंड त्याच्यामध्ये मानसिक ताणतणाव खूप येत असतो. विनाकारण हे झटके न घेतलेले बरे. जर आपण मध्यम मार्गाने आयुष्य जगू शकतो तर अतिशय उत्तम. बुद्धांनी मध्यम मार्ग सांगितलाच आहे की नाही. सतत आपण जर खालीवर जाणाऱ्या आयुष्याचा सामना करत राहिलो त्याचा मानसिक ताणतणाव तर येणारच आहे. त्यापेक्षा हुशारीने आयुष्य जगायचे. हा, समस्या तर येतच असतात पण तुम्हाला ते लगेच सॉल्व्ह करता आलं पाहिजे, कारण की अंतरमन आहे ना सर्व वास्तवामध्ये सर्व काही आणून टाकतं. मग आजार पण वास्तवामध्ये आणण्यापेक्षा निरोगी आयुष्य वास्तवामध्ये आणा किंवा तुम्हाला जे पाहिजे तसं आयुष्य म्हणजे एन्जॉयमेंटचं आयुष्य वास्तवामध्ये आणा ना. म्हणून याच्यासाठी सराव खूप गरजेचा असतो, मध्ये मध्ये उपचार खूप गरजेचे असतात आणि योग्य मार्गदर्शन खूप गरजेचे असतं. आणि जेव्हा तुम्ही हे सर्व ठेवाल ना, या छोट्या छोट्या गोष्टी जरी ठेवल्या ना तरी तुम्ही आरामात समृद्ध आयुष्य जगता. हा, पण एक नक्की आहे, योग्य ठिकाण शोधायला त्याच्यामध्ये विहीर खोदायला थोडा वेळ जातो, परिश्रम जातो. तलावाचं देखील तसंच आहे, समुद्राचं देखील तसंच आहे. बोलणं सोपं असतं पण अनुभव खूप वेगळा असतो. अनुभवानुसार आपल्याला कळते अच्छा हे असं आहे काय. म्हणून एक ठराविक कालावधी दिला ना तुम्ही, शंभर टक्के तुम्ही समृद्ध आयुष्य जगता. म्हणून बघा, संशोधनात देखील सिद्ध झालंय, अध्यात्मात देखील सांगितलंय, तत्वज्ञानात देखील सांगितलंय की धीर धरणे ही मनुष्य प्राण्याची खूप मोठी शक्ती आहे. जर ते तुम्ही धरू शकता ना तुम्ही आरामात चमत्कारिक आयुष्य जगू शकता. धन्यवाद. अश्विनीकुमार.